मनसेची सोशल मीडिया ही सगळ्यात वाईट आहे मित्रांनो. आता हे मी का बोलतोय त्याचा अर्थ तुम्ही वेगळे काढू शकता, कारण मला जो अनुभव आला आहे तो मला तुम्हाला सांगायचा आहे. आजपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राजकीय पक्ष म्हणून मी कधीच पाहिलं नाही आणि त्याचमुळे पक्षाच्या बाजूने सतत बोलत आलो. राजसाहेबांबद्दल आदर आहे मनामध्ये, आजही आहे, त्याच्यामुळे राजसाहेबांच्या प्रेमाखातीर मी बोलत आलो आजपर्यंत. त्यांचे विचार मला पटतात, त्याच्यामुळे आजपर्यंत बोलत आलो. ह्याच अनुषंगाने मी काय केलं, मी काही लोकांना फोन केले. फोन मी कोणाला केलं तर ते आपले मनसेचेच काही लोक आहेत. पण मला जो अनुभव आला आहे मित्रांनो, मला आज वाटतं तुमच्यासमोर मांडायचा आहे. कारण माझ्या डोक्यात असं होतं, एकदा अमित साहेबांना भेटावं, राजसाहेबांपर्यंत तर मला जायचंच नाही, हा विचार मी कधी डोक्याला माझ्या शिवला पण नाही. पण माझं असं डोक्यात होतं अमित साहेबांना एकदा भेटावं आणि त्यांना सगळं सांगावं की आज सोशल मीडिया जर का पाहिलं मनसेची, ती तेवढी तितकी ॲक्टिव्ह नाही आहे. ॲक्टिव्ह जरी असली तरी तो एक ॲडमिन असतो, त्याचे फॉलोअर्स चांगले लाखात असतात, त्याचे फॉलोअर्स चांगले हजारात असतात, पण तो काय टाकतो हे म्हणजे एक बोलतात ना, ते काय कळतच नसतं. एक जण एक वेगळं टाकत असतो, एक जण एक वेगळं टाकत असतो आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची काय गोची होते. म्हणजे आपल्याला मनाला असं वाटेल तसे पोस्ट आपण शेअर करत असतो. आणि त्याचमुळे माझा असा विचार होता की अमित साहेबांना एकदा भेटावं आणि ह्या संदर्भात बोलावं की एक अशी सोशल मीडिया टीम मनसेची हवी, जी आम्ही आज पाहतोय. तुम्ही 6 महिने झालं, मी 7 महिने झालं आज मनसेसाठी राजसाहेबांसाठी बोलतोय. त्या अनुषंगाने मी काही लोकांना फोन केले आणि सांगितलं हे असं असं. आता मला तो अनुभव काय आला मला तुम्हाला तो सांगायचा आहे. पहिली गोष्ट, मी नाव कोणाचं घेणार नाही मित्रांनो, तुम्ही समजा मनसेचे असे एक आता बोलू शकतो प्रमुख नेते पण आहेत ते आणि ते प्रमुख पदाधिकारी पण आहेत मुंबईचे. यांना मी फोन लावला आणि फोन लावल्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं असं असं आहे आणि मी गेल्या 6 महिन्यापासून व्हिडिओज बनवतो आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला जो काय अनुभव येतो, काही लोकं आम्हाला काय बोलतात तर हे स्वयंघोषित IT सेलवाले आहेत मनसेचे. म्हणजे आम्ही राजसाहेबांसाठी, राजसाहेबांना आम्हाला जे प्रेम आहे त्यासाठी आम्ही बोलत असतो, पण हे जे काही स्वयंघोषित IT सेलवाले म्हणून आम्हाला बोलतात ना मनसेचे, हे IT sale नसून महाराष्ट्रातली मराठी भाषा टिकवणं आणि ते राजसाहेब टिकवतात, त्यामुळे त्यांना पाठिंबा देऊन आम्ही बोलत असतो मराठी वाचण्यासाठी. पण हा स्वयंघोषित IT sale मनसेचा म्हणून हे जे चिन्ह लागलं ना ते आम्हाला नको आहे, मला तरी नको आहे पर्सनली. अधिकृत मनसेचा IT sale असेल ना, मी हक्काने बोलेल हो मी आहे, पण हे स्वयंघोषित IT sale असं जर का कोण बोलणार असेल तर आम्हाला ते मान्यच नसणार आहे. त्याचमुळे मी विचार केला काही नेते पदाधिकारी त्यांना संपर्क करून आपण एक आपला विषय पण मांडूयात. कारण आपण जर का पक्षासाठी बोलतोय, मी जर का पक्षासाठी बोलतोय तर मी पक्षातल्या लोकांसाठी जर का आमचे विषय मांडले तर कदाचित आम्हाला मदत होईल, पण असं काही झालेलं नाही आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं, मुंबईचे पदाधिकारी मोठे आणि महत्त्वाचं पद आहे त्यांच्याकडे आणि तसंच ते नेते पण आहेत. अशांना मी अशा तुम्ही नाव समजा, त्यांना मी फोन केला, मी सांगितलं असं असं आहे, आम्ही 6 महिने झालं मी व्हिडिओज बनवतो आहे आणि मनसेची कुठल्याच सोशल मीडियाची IT sale नाहीच आहे, तर भूमिका नाही. मी पहिला विचारलं IT sale आहे का, तर त्यांनी विचारलं IT sale आहे का रे, तर ते बोलले की नाही, कोण समोर होता नाही वाटतं काय. मग तिथून फोन कट झाला की काय नेटवर्कचा इश्यू झाला माहीत नाही. त्याच्यानंतर मी त्यांना फोन केला, रिंग वाजली, त्यांनी फोन नाही उचलला. मग मी पण बोललो जाऊन दे, कशाला आपण पण फोन करायचा.
म्हणून मी पण फोन काय केला नाही. आता हा नंबर मी ह्यांचा या नेत्याचा कुठून घेतला तर मनसेचं अधिकृत संकेतस्थळ आहे, तिकडे जाऊन मी हा नंबर घेतला. तिकडे पाहिलं, सगळा पहिला मी फोन कोणाला केला होता माहिती आहे का? मराठी कामगार सेना असं मनसेचं कुठलं तरी एक खातं आहे, एक पद आहे, ते एक विभाग आहे, त्यातले महेश जाधव म्हणून. आता ते महेश जाधव त्यांनी राजीनामा कधीच दिला आहे आणि ते राष्ट्रवादीमध्ये आता काम करतात, पण त्या अधिकृत पेजवर आपल्या महेश जाधव यांचं नाव आहे मराठी कामगार सेना प्रमुख म्हणून. आणि मला काय माहिती, मी एक सामान्य नागरिक म्हणून मी त्यांना संपर्क केला. त्यांनी सांगितलं नाही रे बाबा, माझा आणि अमित साहेबांचं भांडणं झालं आणि मी पक्ष सोडला आहे. आता ते मध्ये महेश जाधव तुम्हाला माहीत असेल का नसेल माहीत नाही, पण ते भरपूर मोठं प्रकरण झालं होतं, अमित साहेबांनी मारलं म्हणून त्यांनी आरोप पण केले होते. ते खरं खोटं माहीत नाही, ते पुढे सिद्ध झाले नाही. पण एवढं मोठं सगळं झाल्याच्या नंतर त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला का घेतला त्यांच्याकडून ते माहीत नाही, पण ते पक्षाच्या बाहेर पडल्याच्या नंतर देखील Manse अधिकृत पेजवर संकेतस्थळावर त्यांचं नाव मराठी कामगार सेना म्हणून अजूनही आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर अजूनही आहे. आता माझ्यासारखा एखादा सामान्य माणूस जर या मनसेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन भेट देतोय आणि तिकडे जे पदावर पक्षात नाही आहेत त्यांच्या पण तिकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल. आता हे कालचे ते संजय तुर्डे जे आपले नगरसेवक होते एक, ते देखील गेले शिंदे गटामध्ये, त्यांचं पण काहीतरी एक खातं आहे, ते पण त्यांचा पण कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते पण अजून काढलेलं नाही आहे. मला हा प्रश्न पडला आहे की राजसाहेब सतत सांगत असतात की तुम्ही ब्लू प्रिंट बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ब्लू प्रिंट बघा. आता त्या अधिकृत संकेतस्थळावर गेल्यावर ब्लू प्रिंट पाहत असताना हे जे पदं आहेत ज्यांची ते पण आपल्याला पाहायला मिळतं, त्यात बदल का होत नाही आहेत? आता हे बदल करणं गरजेचं आहे. जेव्हा हे पदाधिकारी सोडून जातात, एवढे मोठे मोठे पदाधिकारी हे सोडून जातात, हे एकनिष्ठ नाही आहेत पक्षामध्ये, तो त्यांचा तो काय विषय असेल तो असेल, पण मला असं वाटतं एवढ्या मोठ्या पदावर असून ते सोडून जातात, त्याच्यानंतर पण त्या अधिकृत संकेतस्थळावर मनसेच्या त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचं पद असतं ते बदललेलं अजून काय अपडेट झालेलं नाही आहे. ही गोष्ट पण मी मांडली त्या नेत्यांसमोर, पण त्यांनी काय उत्तर दिलं नाही. आता ह्या पदाधिकाऱ्याला फोन करून झाल्याच्या नंतर ह्या दोन जे पक्षाच्या बाहेर पडले आणि जे पक्षात आत्ता पण आहेत, मोठ्या पदावर आहेत, तुम्ही मीडियामध्ये त्यांना पाहता, पण त्यांचं नाव मला आता जाहीर नाही करायचं इथे. आता ह्याच्यानंतर मी जे सोशल मीडिया जे सांभाळतात मनसेचं, आता भरपूर राजसाहेबांनी त्यांचं नाव पण घेतलं आहे भरपूर त्या सभेमध्ये, त्यांना फोन केला, ते कुठेतरी बिझी होते आणि मग त्याच्यानंतर ते मला बोलले कुणाल मी कॉलबॅक करतो. त्याच्यानंतर त्यांनी काय कॉलबॅक केला नाही. मला ते काय बोलले, तू नको करू फोन, मी तुला कॉलबॅक करेल. पण त्याच्यानंतर त्यांनी काय कॉलबॅक केलं नाही, ते विसरले असतील का ना काय मला माहीत नाही. पण मला असं वाटतं ही सोशल मीडिया टीम ही मनसेची कुठे आहे किंवा काय आहे हे मी भरपूर जणांना विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांची उत्तरं काही नाही. म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतो, या पक्षामध्ये आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये राजसाहेब हे प्रत्येक वेळेला सातत्याने सांगतात की तरुणांनी ह्या पक्षामध्ये यावं, काम करावं. पण तरुण म्हणजे काही तरुण असतात ज्यांना पक्षामध्ये राजकारण म्हणून काम करायचं नसतं, पण राजसाहेबांना पाठिंबा द्यायचा म्हणून काम करायचं असतं, त्यातला मी एक आहे. आणि अशा लोकांनी राजसाहेबांनी सांगितलं संपर्क करा, पण ह्यांना संपर्क करायचा कसा राजसाहेबांना, हे आम्ही जायचं कसं, आम्ही कुठपर्यंत कोणाच्या पावलावर पाव ठेवून जायचं हेच मला कळत नाही. हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी आज जर का तुम्ही पाहिलं असेल, आज माझे व्हिडिओज भरपूर जण पाहतात, नाही नाही बोललं तरी 6-7 महिने झाले मी पक्षावर बोलतोय, पक्षाच्या बाजू घेत आलो आहे, पक्षाच्या माझ्या पक्षप्रमुख यांची बाजू घेत आलो आहे. पण मित्रांनो कुठेही आजपर्यंत मला राजसाहेबांना भेटण्याचा योग नाही आला का अमित साहेबांना भेटण्याचा योग नाही आला का कुठला पदाधिकाऱ्याने ॲप्रिशिएट केलेलं नाही आहे. आता ही गोष्ट मी तुम्हाला का सांगतोय, मी हे भरपूर सहन केलं पण ना कुठेतरी राजसाहेबांच्या प्रेमापोटी. पण कधी कधी काही लोकं बोलतात, अरे Raj Thackeray का तुला पर्सनली ओळखतो काय, की तू कशाला त्यासाठी बोलतोस एवढा. कसं आहे ना मित्रांनो, मला राजसाहेबांसाठी पण नाही बोलायचं आहे. माझं एक मराठी भाषेवरचं प्रेम आहे आणि जे राजसाहेबांमध्ये मला ते दिसतं, जे राजसाहेब कळकळीने सांगतात त्या गोष्टी मला पटतात, त्या मी तुमच्यासमोर मांडतो. पण काय कधी कधी असं वाटतं, काही लोकं जे टॅग लावतात ना स्वघोषित IT sale, मनसेचा IT सेलवाला, त्या नंतर मला कुठेतरी मनात असं वाटतं की नाही स्वघोषित कशाला, मग अधिकृतरित्या का नाही. पण हे अधिकृतरित्या मी कोणाला भेटू किंवा कोणाला फोन केल्याच्यानंतर त्यांना हे सगळं सांगितल्यानंतर पण त्यांचे जर का असे रिप्लाय असतील किंवा मग ते असं गृहीत धरत असेल, अरे ठीक आहे चल मनसेचे भरपूर चाहते आहेत आणि एखादा त्यातलाच असेल आणि तो व्हिडिओज बनवत असेल, त्याला काय एवढं मनावर घ्यायचं आहे, म्हणून ते फोन कट करत असेल किंवा फोन परत उचलत नसेल, तर मला असं वाटतं असे भरपूर जे प्रामाणिकरित्या काम करणारे राजसाहेब स्वतः बोलतायत तरुणांनी यावं, ते तरुण जर का ह्यांना संपर्क करत असेल पदाधिकाऱ्यांना आणि हे पदाधिकारी त्यांना इग्नोर करत असेल, तर मला एक सांगा, पक्षाचं नाव खराब होतं की राजसाहेबांचं? मला तर असं वाटतं मग ते पक्षाचं नाव खराब होतं आणि एकदा पक्षाचं नाव खराब झालं की ते राजसाहेबांचं नावावरच येणार सगळी गोष्ट ती. आणि त्याचमुळे मग कधी कधी माझ्यासारखे लोकं मग भरपूर बोलणं पण बंद करतात. ही गोष्ट राजसाहेबांपर्यंत पोहोचत नाही खरं. आणि मला असं वाटतं ही गोष्ट राजसाहेबांपर्यंत पोहोचली पाहिजे की पदाधिकारी कुठलाच हा राजसाहेबांपर्यंत असेल किंवा अमित साहेबांपर्यंत असेल हा पोचवत नाहीच, कोणाला पोचवत नाही. मला प्रत्येकजण बोलतो, अरे तू राजसाहेबांना ओळखत असशील, तुझे व्हिडिओ सगळे जण पाहतात, तुझे व्हिडिओज अमित साहेब पण पाहतात. मी बोला मला माहिती नाही पाहतात का नाही पाहत, मी बोलण्याचं काम करत असतो, मला जे पटतं राजसाहेबांच्या गोष्टी त्या मी तुम्हाला सांगत असतो. आता त्या गोष्टीला अनुसरून ह्या लोकांना असं वाटतं, कालच मला एक मेसेज आला की दादा avinash jadhav साहेबांना मला भेटायचं आहे. कधी कधी काय बोलतात मला अमित साहेबांना भेटायचं, कधी कधी बोलतात मला राजसाहेबांना भेटायचं काम आहे. आता ह्यांना मी उत्तर काय देऊ, माझी तेवढी ओळख नाहीच आहे, मी फक्त माझा एक सामान्य माणूस मी बोलत असतो. पण हे लोक जे सामान्य लोक, ह्यांना खरंच त्यांची काहीतरी गरज असते, त्यामुळे त्यांना भेटायचं असतं राजसाहेबांना किंवा मग पदाधिकाऱ्याला कुठला भेटायचं असतं. त्या पदाधिकाऱ्यांना जेव्हा आपण फोन करतो, मेसेज करतो, तेव्हा त्यांची अशी जर का उत्तर असतील तर मला असं वाटतं मग काय पक्षात काम करायचं किंवा काय पक्षाच्या बाजूने बोलायचं, हे कधी कधी विचार पडतो. पण विचार करतो जाऊन दे, नाही राजसाहेब आहेत माझे, त्यांच्यासाठी बोलायचं. ह्या गोष्टी मी डोक्यात ठेवल्या आहेत. पण मला असं वाटतं ना राजसाहेब जे सांगतात ते प्रत्येकजण तुम्ही प्रत्येकजण बोलतात नाही आम्ही राजसाहेबांच्या सगळ्या मार्गावर चालतो आणि राजसाहेबांच्या गोष्टी आत्मसात करतो, असं मी सांगतो प्रत्येक वेळेला. शिवाजी महाराज फक्त नाही तर त्यांचे आदर्श आणि विचार हे घेऊन पुढे जो काम करणार असतो तो खरा शिवभक्त. पण आमच्या इथे काय होतं ना, फक्त नाही आम्ही राजसाहेबांचे सैनिक आहेत, पण राजसाहेबांचे ते जुने शिवसैनिक आहेत ना, जुने शिवसैनिक मला ते आठवतात. त्यांचं खरं एक बोलतात ना, शिवसेना म्हणजे काय होती ना, ती शिवसेना होती गोल्डन शिवसेना.
आणि आत्ताची कुठेतरी Manse मला वाटत होती की हा आहे ती जुनी शिवसेना म्हणजे आत्ताची Manse असं वाटतं, पण हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे मध्ये येतात ना, जे माती खातात आणि त्याच्याचमुळे ही Manse ती शिवसेना होऊ शकत नाही असं कधी कधी वाटतं. पण त्याच्यामध्ये मीपणा आणि अहंकार हा काही पदाधिकाऱ्यांमध्ये मनसेच्या आहे आणि त्याचमुळे Manse पक्ष हा खाली आजपर्यंत येत चालला आहे आणि तेच कारण आहे फक्त. आणि त्याचमुळे मी स्वतः मनसेचा पदाधिकारी होतो आणि ते पद सोडून हे मी बोललो नाही, मला तर काय काम करायचं आहे, राजसाहेबांचं विचार हे लोकांपर्यंत पोहोचवायचे, राजसाहेब हे व्यक्तिमत्व लोकांपर्यंत पोहोचवायचं, हेच माझं मोटिवेशन होतं, त्याच्यामुळे मी पक्षात आलो होतो. पण त्याच्यानंतर पक्षात राजकारण, हे असं राजकारण तर प्रत्येक पक्षात असतं, पण मला कुठेतरी असं वाटलं होतं मनसेमध्ये असं राजकारण नसेल, पण ते राजकारण मनसेत पण पाहायला मिळतं. असं नाही की नाही, काही इकडे प्रभागामध्ये विभागामध्ये चांगले पण लोक आहेत, काही विभागामध्ये असे आहेत की त्यांना स्वतःला पण काम करायचं नसतं आणि ते दुसऱ्यांना पण काम करून देत नाहीत, ते पद रजिस्टर करून ठेवतात आणि वर साहेबांपर्यंत जेव्हा गोष्टी पोचवायच्या असतात तेव्हा काहीतरी एक्के दुक्के लावून मग आपली सेटिंग लावून सांगतात नाही नाही असं आम्ही हे केलं ते केलं, पण ते काही कामाचे नसतात. काही लोक, मी तुम्हाला सांगतो ना, मी आता ही गोष्ट बोलायची म्हणून बोलतो, चला, भरपूर असे लोक आहेत जे पक्षाच्या नावावर, जे राजसाहेबांच्या नावावर पैसे कमवतात मनसेमध्ये, आणि काही लोक जे आमच्यासारखे जे Manse किंवा राजसाहेबांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचून पण भिकारी आहेत. आम्हाला एक रुपये मिळत नाही, जो यूट्यूबकडून पैसा मिळतो, मी तुम्हाला ते अमाऊंट सांगितली तर तुम्ही स्वतः शॉक व्हाल. पण हे जे मनसेचे काही पदाधिकारी, काही जे लोक आहेत पक्षाचे, प्रत्येक पक्षाचे, मनसेचेच नाही प्रत्येक पक्षाचे लोक ते पैसे घेतात किंवा मग ते काही त्यांचा घरं चालतं ते बाकीच्या राजसाहेबांच्या नावावर किंवा पक्षाच्या नावावर, आणि हे लोक पैसे कमवतात. जेवढे हे लोक एका ह्याच्यामध्ये पैसे कमवतात तेवढं आम्ही महिन्याला पण कमवत नाहीत. आणि त्याचमुळे मला कधी कधी असं वाटतं साला साहेबांवर बोलून, साहेबांवर बोलताना पण हे काम करत असताना एक कुठेतरी घर कसं चाललं आपलं ह्याचा पण आपला विचार करत असतो. पण काही पदाधिकारी फक्त पदं घेऊन बसलेत, काही पदाधिकारी फक्त बोलतात ना पैसा कमवायचा म्हणून ह्या पक्षामध्ये काम करतायत. ह्या अशा लोकांना मला असं वाटतं राजसाहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि खरंच मनापासून काहीतरी कळकळीने इच्छा असते ह्या पक्षामध्ये काम करण्यासाठी, पण ती इच्छा आपली बोलतात ना प्रामाणिक असणं, एकनिष्ठ असणं, याचं फळ काय मिळतं तर बाबा रे तू मागेच राहा, तू लांबच राहा, अशा लोकांना वर घेऊन गेलंच जात नाही. आणि त्याच्यामुळे काही विश्वासातलीच लोकं कधी कधी विश्वासघात पण करतात, तेच पक्षामध्ये दिसून होतं. आणि त्याचमुळे Manse हा पक्ष, भरपूर लोकांना तुम्ही विचारलं ना Manse हा पक्ष मागे काय, हे राजसाहेबांपर्यंत मला असं वाटतं कधी उत्तर गेलं नसेल. राजसाहेबांना कधी असं वाटत असेल की नाही सगळ्याच पक्षात होतं, पण मनसेमध्ये सगळ्यात जास्त होतं. हे काय जास्त होतं तर हेच मनसेमधले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये हे खालच्या लोकांना वर येऊनच देत नाही. बाकीच्या पक्षात पण आहेच, पण मनसेमध्ये स्पेशली जास्त आहे. ह्या माझ्या गोष्टी भरपूर लोकांना पटतीलही, काही लोकांना जे आहेत स्वतः तसे त्यांना पटणार नाहीत, पण ही फॅक्ट गोष्ट आहे. म्हणजे विचार करा, माझंच उदाहरण तुम्ही घ्या, मी तुम्हाला तेच उदाहरण देतोय. 6-7 महिने झाला राजसाहेबांबद्दल पक्षाबद्दल बोलून, पण एका पण <coughs> <coughs> सॉरी, एका पण पक्षाच्या नेत्याने, एका पण पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्याने माझी दखल घेतली नाही. दखल मी असं बोलत नाही की माझी घ्या किंवा नका घेऊ, पण साधं मी जेव्हा फोन करतो आणि जेव्हा मी ओळख सांगतो, जेव्हा मी बोलतो की नाही पक्षासाठी आम्ही करतोय, तर कुठेतरी तुमची एक मदत आम्हालाही असणे गरजेचे आहे. आम्ही अपेक्षित करतो की बा आम्ही जर का पक्षासाठी मोफत करत असू सगळ्या गोष्टी, तर आमच्यासाठी तुम्ही काहीतरी एक बोलतात ना, त्यासाठी मोफत आम्ही पैसे नाही मागत, पण आमच्यासाठी एक काहीतरी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्या किंवा त्या गोष्टी आमच्या ऐका. ह्या पण जर का तुम्ही ऐकणार नसाल आणि तुम्ही जर का बोलतात ना आम्हाला जाऊन देतं समजणार असाल, तर आम्ही काय म्हणून पक्षाच्या बाजूने आणि राजसाहेबांच्या बाजूने बोलायचं. हे मी आज पक्षाच्या मी ही आज बाजू मांडतोय म्हणून, पण काही लोक ही बाजू न मांडताच पक्ष सोडतात आणि मग पक्षातून बाहेर पडतात. आणि त्याचमुळे भरपूर काही गोष्टी अशा आहेत जे भरपूर पदाधिकारी कार्यकर्ते आहेत जे पक्ष सोडून बाजूला आहेत आणि त्याचमुळे त्याचा फटका राजसाहेबांना पडतो, पक्षाला पडतो. राजसाहेब विचार करत बसतात माझा पक्ष का फुटतोय, माझे लोक का निघतायत, पण त्याचं कारण हे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आणि त्याचमुळे राजसाहेबांना पण हे कळलं होतं, म्हणून राजसाहेबांनी आता ती काय ते गटाध्यक्षांवर लक्ष ठेवणं, विभागाध्यक्षांवर लक्ष ठेवणं, शाखा अध्यक्षांवर लक्ष ठेवणं, अशी ही समिती नेमली आहे खरी. पण ती समिती पण नेमत असताना त्याच्यामध्ये पण काय हवं आहे, शाखाध्यक्षांना काय विचारलं जातं, तुझे गटाध्यक्ष किती, ह्या तुझे उपाध्यक्ष किती, उपाध्यक्षाच्या खाली गटाध्यक्ष किती, गटाध्यक्ष एवढे आहेत, आता एवढे करायचे. मी तुम्हाला फॅक्ट सांगतो आता जे मनसेमध्ये चालू आहे. मग त्याच्यानंतर कुठला तरी वेगळाच जो कार्यकर्ता नाही आहे, जो गटाध्यक्ष नाही आहे, त्याला तरी बोलणार की अरे आज मीटिंग आहे, जरा येशील का, आणि मग ते दाखवायचं वर काहीतरी एक चुकीचा रिपोर्ट दाखवायचा. असं भरपूर प्रभागात विभागात चालू आहे. हे राजसाहेबांना बनवण्याचे धंदे आहेत ना, मला तुम्हाला हेच सांगायचं मित्रांनो, हे भरपूर माझ्या कानावर आलेलं आहे ह्या गोष्टी, आणि ह्या गोष्टी मला असं वाटतं वरपर्यंत पोहोचल्या पाहिजे की हे सर्वे जे चालू आहेत राजसाहेब करतायत, हे जेन्युअनली किती गटाध्यक्ष आहेत हे त्यांना खरं तर कळणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त नाही आहेत म्हणून कोणाला तरी उचलून आणणार आणि दाखवणार हे आमचे गटाध्यक्ष, मला असं वाटतं हे चुकीचं आहे आणि ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि त्याच्याबद्दल मला असं वाटतं हे बोलणं पण गरजेचं आहे तितकंच. जर मला तुम्ही फोन उचलला नसाल, आमच्या सामान्य लोकांचे फोन उचलून तुम्ही जर का ऐकणार नसाल गोष्टी, तर मग आम्हाला हेच माध्यम आहे ना बोलण्याचं, हेच मला वाटतं हेच योग्य आहे. आणि त्याचमुळे हाच विषय मी जास्त खोलात जाऊन नाही बोलत आहे, खोलावर मला तेव्हाच बोलायचं आहे जेव्हा एखादा पदाधिकारी आणि एखादा कोण मनसेचा असेल जो मला संपर्क करेल, मी माझा नंबर देतो खाली, आणि त्यांनी मला बोलवावं आणि माझ्याकडे काय Manse पक्ष वाढवण्यासाठी काही गोष्टी आहेत त्या खरंच गरजेच्या आहेत. मला असं वाटतं सोशल मीडिया ही मनसेची जी आहे ना ती भरपूर चांगली आहे, पण त्याचा उपयोग चांगला केला जात नाही. याबद्दल मला खरंच अमित साहेबांना भेटायचं आहे, त्याच्यासाठी माझी मदत करा. मी वारंवार सांगतो, मी आज माझ्याकडे भरपूर लोकांचे असे नंबर आहेत आत्ता पण की ज्यांच्यापर्यंत मी अमित साहेबांपर्यंत पोहोचू शकतो, पण आता इच्छाच नाही राहिली माझी त्यांना फोन करण्याची आणि बोलण्याची, हिंमतच नाही आहे. कारण त्यांना काय सांगणार, काय ओळख देणार आणि या सगळ्या गोष्टी काय बोलणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं तिथून आता फोन आला मला कोणीतरी भेटवण्याचा अमित साहेबांना प्रयत्न केला, तर मी खरंच अमित साहेबांना भेटून या सगळ्या गोष्टी सांगणार आहे आणि प्रयत्न करणार की एक सोशल मीडिया मनसेची चांगली होऊ शकते आणि ती आपण करावी, ह्याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आणि अमित साहेब देखील सहकार्य करतीलच, कारण अमित साहेब मी यांच्याबद्दल भरपूर ऐकलेलं आहे, उद्या येणाऱ्या पिढीचं नेतृत्व आहेत आणि काय सोशली त्यांचा अवेअरनेस आहे हे मला स्वतः माहिती आहे अमित साहेबांबद्दल. आणि त्याचमुळे अमित साहेबांवरच मी राजसाहेबांना पण भेटायचं मला या गोष्टीसाठी, मला अमित साहेबांना या गोष्टीसाठी भेटायचं आहे आणि अमित साहेबांना ह्याचसाठी भेटायचं आहे कारण अमित साहेब प्रत्येक गोष्ट हे जी आहेत ना 100% देतात, हे मी अनुभवलेलं आहे. मी काही काही लोकांकडून ऐकलं आहे, काही काही गोष्टी ज्या आहेत त्या समजल्या आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत काम पण केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या गोष्टी मला बऱ्यापैकी माहिती आहेत, त्यांचे काम करण्याची पद्धत माहिती आहे आणि मला 100% माहिती आहे जेव्हा मी हा सोशल मीडियाचा विषय घेऊन जाईल त्यांच्याकडे तेव्हा ते मला चांगलाच प्रतिसाद देतील, एवढंच मला सांगायचं आहे. बघूयात ह्या व्हिडिओचा किती उपयोग होतोय, नाही उपयोग झाला तर काय माझ्यासारखा एक महाराष्ट्र सैनिक फक्त बोलत राहील, कोण त्याला सिरियसली घेणार नाही पक्षामध्ये आणि मी फक्त तरीही बोलत राहणार, कारण फक्त आणि फक्त राजसाहेब आणि अमित साहेबांसाठी. तू तर सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.